सोनू, तुझ्या मम्मीनं इडलीचा बेत घातलाय.
हो हो ग आई, दरवेळेस तर तीच इडली बनवती आणि आपल्या तिघांना काहीच नाही ठेवत, सगळी पटापटा इडल्या खाऊन टाक.
लय इडली आवडती, तिनं खाल्ली का बघूया, चला आता.
चल चल लवकर चल.
चला बाई, मी आता इडली केली, मला खूप इडली आवडते. बघतेच आता शिजली का आणि खाऊन टाकते. या तिघांना काहीच ठेवत नाही आता. वाव, खूप भारी झाली इडली. पटपट पटपट खाऊन टाकते.
आजी चल बघूया मम्मी काय करते, बघ गपचूप गपचूप.
अगं सुनबाई, काय सारखी उघडतीस? शिजू दे तरी, कच्ची खातीस का?
अहो सासूबाई, मला लई इडली आवडती, त्यामुळे बघत होती शिजले का नाही ते.
सुनबाई, मी शेजारणच्यात ब्लाऊज टाकायला जातेस, तू आपण आल्यानं दोघी जेऊया.
ठीक आहे सासू. चला बाई, सासूबाई यायच्या आत खातेच नाही तर त्यांना पण लई लागतं इडली खायला. खाऊन घेते पटपट. नाश्ता आधी दोनच खाते, नंतर खाते बाकीच्या.
आजी आजी, मम्मी गपचूप आहे ना इडल्या खात्या लपून छपून. आपण दोघी खायचं म्हणलं तर एकटीच गचा गचा गिळत बसले.
अगं सुनबाई, किती हावरापणा करते. आपण दोघी खाऊ म्हणलं आणि तू एकटीच खातीयस.
नाही अहो, मला खूप आवडते म्हणून मी घेतली खायला.
लय का तुझ्या पोटात? तू खाल्लीच नाही इडली, आणि आम्हाला तिघाच इकडं, आम्ही खातो आता.
अय्यो, एकच इडली राहिली आणि सासूबाईंनी तर सांगितलं इडली आणायला त्यांना, मी तर सगळ्याच खाऊन बसली. पीठ पण संपलंय, काय करू आता मी?
अ बाई, ही गेलीच कुठं आता, बघतीच आता टोपात. इडल्याच नाही त्यात. ते आता दुसऱ्या भांड्यात ठेवले काही न बघतीच आता. ह्यात तर दूधच आहे बाई. बघती लपून छपून खाती काही.
बाई, एकच राहिले आणि सासूबाई तर म्हणल्या ते इडली आणि आता मी काय करू? खाते आता. हम्म, छान झालं.
इथंच तू खात बसली, कसला या हावरापणा ना. आम्हाला आणाय सांगितली होती ती आणलीच का नाही? ना आता लोक आल्यानं सांगते तुझ्याकडे, बघतीच आता.
अहो सासूबाई, पीठ पण संपलंय आणि इडल्या पण संपल्यात. मला लय आवडतात म्हणून मी सगळ्याच खाऊन टाकल्या. मी आता म्हणलं तुम्हाला कसं सांगू पीठ पण संपलंय आणि सगळ्या इडल्या पण संपल्यात म्हणून म्हणून मी इथे येऊन खात बसली गुपचूपच एकटीच. सांगू नका त्यांना अजिबात काय सुद्धा. तुम्हाला मी उद्या करून देते वाटलंच तर इडली.
पप्पा, तुम्ही आला वे?
हा बेबी, झाला का तुझा? इडली खाऊन घेतली मम्मीने, इडली पण केलेली ना.
कशाच काय इडली खाल्ली, सगळी कचा कचा खाऊन खाल्ले इडली. आम्हाला एक पण नाही. आजी गेली तिकडं टोप्यात टोपल्यात बघायला, तिथं मम्मी पण नव्हती, लपलेली ती तिकडं, आणि इडल्या पण नव्हत्या त्या टोपात.
हम्म.
तिकडं आजी गेली.
हम्म. हम्म.
आता ते नाव सांगणारे म्हणले, आजी मला पाठवलं नाव सांगायला तुमच्याकडं मला आजी.
आणि मम्मी कुठे आहे आता?
मम्मी आता आरामशीर बेडवर जाऊन इडल्या खाऊन मस्त बेडवर झोपली असेल. बघा थोडा आता तिच्याकडे.
आता जाऊन बघूयाच तिच्याकडं.
चला.
बाई, सासूबाई आता माझं नाव सांगतील. मी इडल्या सगळ्या खाल्ल्या, त्यांना काहीच ठेवलं नाही. काय होईल माझं आता? आल्यानंतर नाही तर नवऱ्याचा मारच खायला लागणार आहे. आता घेते आपली झोपून. हम्म.
ए, काय झाले तुला झोपायला सकाळ सकाळी? हा, काय झाले या? ती काय ती इडल्या ही खाल्ल्या, त्या पुरीला काय उपाशी ठेवली आहे सकाळ धरणं?
कुठं काय? काहीच नाही.
हा, हे कसला असला हावरापणा आहे काय?
अहो, मी त्यांना पण दिल्यात इडल्या खायला.
राक्षस बिक्षस घुसला शिरलाय का तुझ्या पोटात? हा, उठ शांती, लवकर पटकीना स्वयंपाक करून दे. हे असले नाटकं चालायला नाही ते, नाही तर दांडकं काढीन. चल उठ.
अहो, इडल्या खाल्ल्यामुळे सुस्ती आली मला, लय झोप वाटते आता.
सुस्ती येते हा. थांब, आता तुला ल- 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 दांडकच घेऊन येतो.
बाई, आता आला वाटतं ना मार.
उठ लवकर, चल उठ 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 लवकर, उठ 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 उठ.
अहो, उठते की, थांबा.
चल लवकर उठ, उठ लवकर. आणि पटकीनं मग हे करायचं, बनवायचं, नवीन इडल्या बनवायच्या. आज इडलीच खायच्या घरात सगळ्यांना.
बाई, इडल्या आवडतात म्हणून बसली खात एकटीच आणि आलं माझ्या सगळं अंगलट. करते आता, काय करू, जाऊ दे, जातेच आता.